सबस्क्राईब करा आजच Maharashtra Aarsa News, कारण इथं बातम्या नाहीयेत, वास्तव बोलतं.
तळोजा MIDC रोडवरील आनंद हॉस्पिटल ICU आणि ट्रामा सेंटरतर्फे आनंद डायलिसिस सेंटरचे भव्य उद्घाटन माजी विधान परिषदेचे सदस्य, कोकण शिक्षण मतदारसंघाचे माजी आमदार बाळाराम पाटील आणि नगरसेवक हरीश केणी यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाला माजी नगरसेवक हरीश केणी, वैद्यकीय क्षेत्रातील तज्ज्ञ, स्थानिक नागरिक आणि सामाजिक कार्यकर्त्यांची उपस्थिती लाभली. रुग्णांना आधुनिक आणि परवडणारी आरोग्यसेवा देण्याच्या ध्येयाने सुरू झालेल्या या डायलिसिस सेंटरमध्ये एकूण 6 डायलिसिस बेड्स उपलब्ध आहेत. त्यापैकी 4 सामान्य डायलिसिस बेड्स आणि 2 ICU dialysis bed आहेत. विशेष म्हणजे रुग्णांना उपचारादरम्यान मनशांती मिळावी यासाठी नयनरम्य वातावरणाची व्यवस्था केली आहे. या केंद्राचे प्रमुख नेफ्रोलॉजिस्ट डॉक्टर अमित लंगोटे आणि इंटेन्सिव्हिस्ट डायरेक्टर डॉक्टर कुमार विवेक असून त्यांना अनुभवी डायलिसिस टेक्नॉलॉजिस्ट अमोल गोळे यांची साथ लाभली आहे. विशेष म्हणजे येथे डायलिसिसची सेवा फक्त 1100 या वाजवी दरात उपलब्ध करून देण्यात आली आहे, जे या परिसरातील रुग्णांसाठी मोठा दिलासा ठरणार आहे. डायलिसिस हे केवळ उपचार पद्धती नाहीये, तर ती अनेक रुग्णांसाठी जीवनदायिनी श्वास आहे, असं डॉक्टर कुमार विवेक यांनी सांगितले. आनंद हॉस्पिटल हे 24/7 आपत्कालीन सेवेसह अत्याधुनिक उपकरणांनी सुसज्ज असून रुग्णांना विश्वासार्ह, सुलभ आणि मानवी भावनेने आरोग्यसेवा देणारे केंद्र म्हणून पुढे येत आहे. पत्ता: आनंद हॉस्पिटल ICU and trauma centre, Taloja MIDC road, Panvel, Navi Mumbai. आजच संपर्क करा 9324757141वर. आनंद हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची विश्वासार्ह साथ.
आज या ठिकाणी डायलिसिसची यंत्रणा कार्यान्वित झालेली आहे. डॉक्टर कुमार आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो की तळोजा औद्योगिक क्षेत्रासारख्या गजबजलेल्या परिसरामध्ये ही अतिशय मोठी गरज होती आणि ती आज या निमित्तानं पूर्ण झालेली आहे. या ठिकाणी डॉक्टर अमित लंगोटे, ज्यांचं नाव नव्या मुंबईमध्ये अतिशय आदरानं घेतलं जातं, त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे सेंटर चालणार आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी पेशंटची अतिशय चांगली काळजी घेतली जाईल, त्यांना चांगली सर्व्हिस मिळेल. हे नावासोबतच ओघानं येत आहे. त्याच्यामुळे जनतेला एक चांगली सुविधा या ठिकाणी डॉक्टरांनी करून दिली, त्याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन आणि डॉक्टर अमित लंगोटे साहेबांचं तळोजामध्ये मनापासून स्वागत. हे सेंटर असं चांगल्या पद्धतीनं चालत राहो अशा मनापासून
भाई, पाहायला गेलं तर बघताय कुठलंही मोठं हॉस्पिटल इकडे नव्हतं, पण एक आनंद हॉस्पिटल एक नावारूपाला इकडे आलेलं आहे. कारण जेणेकरून कुठलाही पेशंट असला, कुठल्याही जवळ त्याला इलाज करायचा झाला तर या हॉस्पिटलमध्ये नक्कीच मिळेल.
निश्चितपणानं कोविडच्या कालखंडामध्ये डॉक्टरांनी आनंद हॉस्पिटलच्या माध्यमातून जी सोय सुविधा रुग्णांना दिली, त्यानंतर त्यांच्याकडे पेशंटचा ओढा वाढत गेला आणि आज आपण बघतोय की अतिशय अद्ययावत अशा या जागेमध्ये जवळपास साऱ्या सुविधा त्यांनी एकत्रितरित्या उपलब्ध करून दिलेल्या आहेत. निश्चितपणाने ज्या काही एक दोन बाबी कमी आहेत त्याही त्याची पूर्तता करण्याच्या पाठीमागं त्या आहेत. एक चांगली सेवा डॉक्टर आणि विशेष या ठिकाणी देत आहेत. जनतेच्या बरोबर चांगला संवाद, चांगले ट्रीटमेंट आणि साऱ्यांना एक वेगळा विश्वास या हॉस्पिटलच्या माध्यमातून देण्यात डॉक्टर यशस्वी झालेले आहेत आणि त्यामुळे या हॉस्पिटलचं नावलौकिक वाढतोय. जनतेला या ठिकाणी आपल्या घराजवळ तळोजा MIDC जवळपास हजारभर कारखान्यांना आपल्यामध्ये सामावून घेणारी मोठी औद्योगिक वसाहत आहे आणि त्यामुळे या ठिकाणी ज्या सुविधा असणं गरजेचं होतं त्या आनंद हॉस्पिटलच्या माध्यमातून झालेल्या आहेत आणि निश्चितपणानं इमर्जन्सीला त्याचा फायदा होतोय. एरवी ही अगदी नावडा फाटा क्रॉस करून जायचं हे दिव्य असतं. वुडलँड जंक्शन असेल, कळकवली सर्कल असेल, या ठिकाणच्या वाहतूक कोंडीमुळे पेशंटला जो अतिशय महत्त्वाचा वेळ उपचार लवकर मिळण्यासाठी असतो तो या ठिकाणी बचत होतो आणि अनेकांना त्याचे चांगले परिणाम देखील पाहायला मिळतात.
भाई भाई पाहायला गेलं तर आत्ता बघताय हृदयविकाराचा झटका आलेला व्यक्ती आपला फेज टूमधनं इकडे आला आणि एक रिझल्ट चांगला भेटला की त्याची 10 मिनिटाची सुद्धा गॅरंटी नव्हती, पण आनंद हॉस्पिटलनी त्याला नवजीवन दिलेलं आहे.
मी मगाशी तोच उल्लेख केला की पनवेल मुंब्रा रस्त्यावर प्रवास करणं हे एक तशी सत्वपरीक्षाच झालेली आहे.
हां.
कधीही कुठेही कितीही वेळ लागू शकतो अशी परिस्थिती आहे. त्यामुळे या ठिकाणी जो आजारानंतरचा इमर्जन्सीचा वेळ असतो त्या वेळेत पेशंटला योग्य ते उपचार मिळून जात आहेत आणि अनेकांचे जीव अशा पद्धतीनं त्या ठिकाणी वाचत असतील.
ही खऱ्या अर्थानं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. डॉक्टर स्वतः आणि मॅडम या ठिकाणी स्वतः वैयक्तिक लक्ष देऊन असतात, त्याच्यामुळे चांगली सेवाही मिळते, पेशंटची काळजी घेतली जाते, त्याच्यातून हा नावलौकिक वाढतच आहे. मी त्यांना मनापासूनच्या शुभेच्छा देतो, थांबतो. धन्यवाद.
Thank you. भाई, काय सांगाल, आज बघताय आनंद हॉस्पिटलला एक कुठेतरी एक चांगले दिवस आलेले आहेत आणि पाहायला गेलं तर एक प्रसिद्ध हॉस्पिटल म्हणून आपल्या या विभागामध्ये ते मानलं जातं आनंद हॉस्पिटल, याबद्दल आपण काय
नक्कीच या ठिकाणी मी सुरुवातीलाच डॉक्टर आमचे विवेकजी आणि त्यांच्या मिसेस आणि त्यांची पूर्ण टीम यांचं खूप खूप अभिनंदन करतो. आणि गेली कित्येक वर्ष ते आपला नावडा तलोजा या परिसरात सेवा करीत आहेत. मला वाटतं ते नावड्या मध्ये जे फेज 1 आहे सिडकोची कॉलनी, तिथे त्या ठिकाणी ते सुरुवातीला आपला छोटासा हॉस्पिटल सुरू केला आणि कोरोनाच्या काळात खूप सेवा आपल्या या परिसराची केली. आणि आताच्या 1-2 वर्षापूर्वी तलोजा MIDC मोठा हॉस्पिटल या ठिकाणी त्यांनी उभारला आणि नक्कीच या परिसराची आवश्यकता होती, त्यानुसार त्यांनी सर्व संपूर्ण म्हणजे जे जे आपल्या व्यक्तींना लागतं कुठल्या प्रकारचे डॉक्टर, म्हणजे शरीराला जी जी व्याधी होतो त्या प्रत्येक व्याधीचे डॉक्टर त्यांनी इथे उपलब्ध केलेले आहेत. खरोखर एक खूप मोठे कार्य, कारण ह्या परिसरातील जनतेला मग पनवेल असो, नवी मुंबई असो किंवा मुंबई असो, या ठिकाणी जावे लागतो. आणि आज या ठिकाणी दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे आज डायलिसिस सेंटर या ठिकाणी उभा केला, तर पहिला पेशंटही मी त्यांना दिलेला आहे. कारण माझे जे मित्र आहेत बाबूभाई, त्यांना डायलिसिससाठी मुंबई या ठिकाणी जावे लागत, म्हणजे इथून मुंबई जाणे म्हणजे 2-2 3-3 तासाचा त्रास, जाण्यासाठी 2-3 तास येण्यासाठी, परंतु एकदम जवळ म्हणजे 10 मिनिटाच्या अंतरावर त्यांना ती सेवा उपलब्ध केली. म्हणजे पेशंटचाही त्रास त्यांनी कमी केला आणि खर्चही कमी होतो. दोन्ही गोष्टी त्याच्यामुळं ह्या इथल्या नागरिकांना आत्मसात करावाच भेटतो. नक्कीच या ठिकाणी मी डॉक्टरांचे खूप खूप माझ्या वतीने, माझे मित्र रवी म्हात्रे नगरसेवक यांच्या वतीने, माझ्या सर्व नागरिकांच्या परिसरातील यांच्या वतीने खूप खूप धन्यवाद देतो आणि त्यांना शुभेच्छा देतो.
भाई, असं वाटतं का इथल्या जे नागरिक असेल, आजूबाजूची गावं असतील तरी या हॉस्पिटलचा नक्कीच लाभ घ्यावा?
हा नक्कीच, डॉक्टर साहेब म्हणजे खूप प्रेमळ आहेत, त्यामुळे त्यांचा संपर्क आजूबाजूचे सर्व पक्षाचे नेते असो किंवा नागरिक असो, म्हणजे नावड्यापासून त्यांचा ह्या परिसरातील जे नागरिक आहेत त्यांना पर्सनली प्रत्येक जण ओळखत असतो. त्यामुळे नक्कीच या परिसरातील जनता त्यांच्या हॉस्पिटलचा लाभ घेतच आहे, म्हणजे घेण्याची सांगण्याची गरज नाही, घेतच आहे आणि नक्कीच आणखी ते सेवा या ठिकाणी देत आहेत चांगल्या चांगल्या, त्यामुळे नक्कीच या नागरिकांना फायदा त्यांचा होणार.
इथल्या ज्या कंपनी आहेत तिथला पूर्ण स्टाफ उद्या सुद्धा इकडे येणार आहेत आणि येतच आहे, तर त्यांनी सुद्धा नक्कीच जे MIDC मधले वर्कर असतील किंवा स्टाफ असतील त्यांनी इथला लाभ नक्कीच घ्यावा.
हा नक्कीच हा MIDC area आहे आणि इथे अपघाताचे प्रमाण भरपूर आहे, त्यामुळे नक्कीच ह्या MIDC परिसरातील इथले मालक असो किंवा इथले जे ह्या ठिकाणी जे वर्कर काम करतात त्यांनी ह्या, कारण त्यांना MIDCच्या नजदीकच त्यांना हॉस्पिटल उपलब्ध करून दिलेलं आहे आणि सर्व सोयी सुख सुविधा त्यांनी ह्या हॉस्पिटलमध्ये दिलेल्या आहेत. नक्कीच मी त्या कंपनीच्या मालकांना आणि ज्या इथं त्यांच्यात काम करतात ते सर्व स्टाफला विनंती करतो की आपल्याला कुठल्याही प्रकारची अडचण आली तर नक्कीच ह्या हॉस्पिटलशी संपर्क साधावा. धन्यवाद.
आताच भाईने सांगितलं की पहिला पेशंट आपण दिलाय.
हा नक्कीच मी सुरुवातीलाच आपल्याला म्हणालो की माझा मित्र, आमचे मित्र म्हणजे आमचे चांगले मित्र, घनिष्ठ संबंध आणि आमचे गुरुही बोलले तरी चालेल, PK Singhji, त्यांनाही त्रास गेल्या 6 महिन्यापासून होत आहे आणि येण्या जाण्यासाठी त्यांना मुंबई या ठिकाणी जावे लागत होतं. त्यामुळे डॉक्टरही सांगितले बाबा डायलिसिस सुरू करतो बाबा. सुरुवातीलाच डॉक्टर साहेब बोललो की माझा पेशंट तुम्हाला पहिला पेशंट मी देतो आणि नक्कीच आज सुरुवात त्या पेशंटच्या माध्यमातून झालेली आहे.
धन्यवाद,
आणि हा पेशंटही आता आम्ही भेटल्यानंतर खूप आनंदी आहे की त्यांना या ठिकाणी चांगले दर्जेदार सेवा, नुसते सेवा नाही दर्जेदार सेवा मिळाली आणि त्यांची आता भेट घेतल्यानंतर त्यांच्या पत्नी खुश आहेत आणि पेशंटही खुश आहेत.
नक्की,
त्यामुळे नक्कीच परिसरात तरी नागरिकांनी त्यांना जर त्रास असेल तर नक्कीच या हॉस्पिटलशी संपर्क साधावा. धन्यवाद.
धन्यवाद, thank you.
आपले मुख्य अतिथी म्हणून डॉक्टर अमित लंगोटे यांचं मी सहर्ष आनंद हॉस्पिटलच्या वतीने स्वागत करू इच्छिते. आपले हे doctor Amit Langote sir Apollo hospital येथे नेफ्रोलॉजिस्ट म्हणून कार्यरत आहेत आणि असंख्य किडनी रुग्णांची रुग्णसेवा ते करत आहेत. तर त्यांनी आपल्या इथे येऊन आपल्या इथे डायलिसिस युनिटची सुरुवात केलेली आहे. तर सर, मला आपल्याला एक प्रश्न विचारावा असं वाटतो की अपोलोसारख्या मोठ्या रुग्णालयात आपण कार्यरत आहात, तर इथे सुद्धा आपण डायलिसिस युनिट चालू करायला पाहिजे, ही कल्पना आपल्याला कशी सुचली व त्याचा काय फायदा होऊ शकेल?
प्रथमतः आनंद हॉस्पिटलचे दोघेही माझे सहकारी मित्र काही म्हणा, डॉक्टर आरती, डॉक्टर विवेक यांचे अभिनंदन की अशा ठिकाणी जिथे नावडा आणि या एरियामध्ये तळोजामध्ये इंडस्ट्रियल बेल्टमध्ये एक टर्शरी केअरच्या लेवलची सुविधा त्यांनी उपलब्ध केलेली आहे. सगळ्याच डिपार्टमेंट्सचे फॅसिलिटीज त्यांनी अवेलेबल केलेले आहे, right from CABG to angiography वगैरे सगळंच इथे अवेलेबल आता ऑलमोस्ट झालेलं आहे. तर या बेल्टमध्ये आणि जनरलीच रायगड बेल्टमध्ये किडनी प्रमाणाचं जास्त प्रमाणात आहे किडनी आजार. आणि मी बरेच वर्ष पेन अलिबाग ह्या एरियामध्ये कर्जतमध्ये सुद्धा जातो पेशंट्स बघायला, त्यावेळी लक्षात आलं की डायलिसिस फॅसिलिटीज नसल्यामुळे या सगळ्या भागातल्या पेशंट्सला कमीत कमी पनवेलला यावं लागतं आणि तुम्हा सर्वांना माहिती आहे की ट्रॅफिक, रस्ते आणि हे सर्व बघता पेशंटचा वेळ खूप जायचा. बरेच पेशंट दगावायचे, पावसाळ्यामध्ये एखादा स्नेक बाईटचा पेशंट पोचू शकायचा नाही वेळेमध्ये वगैरे वगैरे. ह्या सर्व गोष्टी नजरेत आल्यानंतर ह्या प्रत्येक ठिकाणी जिथे जमेल तिथल्या लोकल डॉक्टरांच्या साह्याने त्यांच्या हॉस्पिटलमध्ये डायलिसिस युनिट मी चालू करत आलेलो आहोत. आणि डॉक्टर विवेक यांची स्वतःची एक खूप तीव्र इच्छा होती की त्यांच्या हॉस्पिटलमध्ये सगळ्या फॅसिलिटीज आहेत, फक्त डायलिसिस नाही आहे. आणि कधी कधी नॉन अफोर्डिंग पेशंट्स असले तरी मोठ्या हॉस्पिटलला शिफ्ट करावं लागतं, तिथे जास्त खर्च येतो. तर आपल्याकडे कमी खर्चामध्ये कसं डायलिसिस चालू करता येईल हे ते याच्यासाठी ते प्रयत्नशील होते. आणि आमचा संपर्क बरेच वर्षापासून असल्यामुळे त्यांचं आणि माझं या संदर्भात बोलणं झाल्यावर आज आपण हा दिवस बघत आहोत. मला आनंद आहे की त्यांनी इथे एक अद्ययावत सेवा डायलिसिसची दिलेली आहे आणि कुठल्याही प्रकारचं डायलिसिस इथे करता येण्यासारखं आहे. पेशंट्सला याच्या पुढे जायची गरज आपल्याला पडणार नाही असे मला वाटतं. आणि त्यांचे जे सहकारी मित्र आहेत आणि जे डायलिसिस टीम आहे ती सुद्धा एकदम छान ट्रेन टीम असल्यामुळे आपल्याला सर्व प्रकारचं आणि चांगलं डायलिसिस इथे मिळणार आहे. तर त्यासाठी मी डॉक्टर आरती आणि डॉक्टर विवेक दोघांचेही अभिनंदन करतो.
एक इम्पॉर्टेंट चीज़ है, ठीक है, रूटीन डायलिसिस होता है, लोग को फैसिलिटीज़ थोड़ा आगे जाके मिल जाएगा, वो सही है। उसको हम लोग कम कर रहे हैं। रूटीन डायलिसिस के लिए भी यहाँ पे जो हम लोगों ने वार्ड बनाया है उसका बाहर व्यूज़ भी काफ़ी अच्छा रखा है, ताकि जो 4 घंटे का जो तकलीफ़ रहती है उनको डायलिसिस होता रहता है, उसमें व्यूज़ अच्छा दिया है ताकि वो लोग देख करके थोड़ा सा क्लीन मेंटली थोड़ा सा सेटिस्फाइड रहेंगे। Because बाकी जगह डायलिसिस देखा वो एक बंद केबिन में रहता है, they will feel suffocation in that. Second cheese, the main issue is that what we faced कि ICU में हम लोग ट्रीटमेंट तो करते हैं, बट एक स्टेज के बाद ऐसा जब पेशेंट बैठ रहता है, जब क्रिएटिनिन बढ़ा रहता है, एक टर्मिनल कंडीशन ऐसा होता है जिसमें लगता है कि अब उनको डायलिसिस की ज़रूरत है और वो हम नहीं कर पा रहे हैं, उस कंडीशन में हमें पेशेंट आगे रेफ़र करना पड़ता है। और वो टाइम ऐसा लगता है कि अगर हमारे पास डायलिसिस होता तो मैं इस पेशेंट को यहाँ पे ट्रीट कर देता। तो जो भी हमारा मैक्सिमम रेफ़र जाता है तो 90% जस्ट because कि यहाँ पे डायलिसिस की फैसिलिटी नहीं है। अगर डायलिसिस फैसिलिटी चालू होता है और अमित सर हमारे साथ है तो हम लोग उस पेशेंट को भी रेफ़र नहीं करेंगे, और रेफ़र नहीं करेंगे तो फिर क्या होगा कि जो मीडियम रेंज का जो पेमेंट पे जो फैसिलिटीज़ मिल जाती है पेशेंट को, तो उनका थोड़ा बजट भी हो जाता है, क्योंकि रेफ़र करने के बाद वो कहाँ जाएंगे, या तो गवर्नमेंट में जाएंगे या डायरेक्ट कॉर्पोरेट में जाएंगे। मिडिल लेवल हॉस्पिटल्स में वो फैसिलिटी नहीं रहती है, और कॉर्पोरेट में जाते हैं तो फिर क्रिटिकल कंडीशन और डायलिसिस की रिक्वायरमेंट है तो ऑलमोस्ट बिल 10 लाख 15 लाख तक भी जाता है। ये ऐसा आप एग्री करते हैं? तो उस कंडीशन में अगर हमारे यहाँ वो कंडीशन होता है तो वो 10 लाख लाख रुपीज़ में भी कन्वर्ट हो जाता है, तो we can save that much amount.
सर, माझा प्रश्न तुम्हाला आहे की परवडणाऱ्यासारखं आहे का ते? आता साधारणतः गरीब कुठला पेशंट असला त्याला परवडण्यासारखं आहे का?
इथे सरांनी जो रेट ठेवलेला आहे तो बऱ्यापैकी कमी रेट्स आहे.
हं, हं.
रेट्सचा जेव्हा विचार करतो ते बऱ्याच गोष्टी असतात, लक्षात ठेवा.
असतं, बरोबर.
पेशंटला जर समजा 800 रुपयात दुसरीकडे डायलिसिस मिळते एका लांबच्या ठिकाणी, तर येण्या जाण्यासाठी तो अजून 800 खर्च करतो, तो एक्स्ट्रा वेळ खर्च करतो, ट्रॅफिकमध्ये अडकतो.
हं. नक्कीच. तो
म्हणजे असा जर तुम्ही विचार केला तर जवळ जवळ जर तुम्हाला त्यांनी ज्या रेटमध्ये केलेलं आहे हे नक्कीच परवडण्यासारखं आहे. आणि पुढे जाऊन यांची स्वतःची मनीषा आहे की MPGY जे गव्हर्नमेंट स्कीम्स वगैरे आहेत त्या स्कीम्स इथे आल्या तर एखाद्याच पेशंटला हे मुफ्तमध्ये सुद्धा डायलिसिस आपल्याला सुविधा देता येईल.
पाहायला गेलं तर जिथं 800 रुपये लांब जायला खर्च होतो, तोच त्याचा वाचून तेच एक
एक्झॅक्टली. तर जाम जायची गरज नाही, पटकन डायलिसिस करा, घरी जा, कारण की 4 तास डायलिसिसवर घालवतोच, तसंच 1 तास जायला आणि यायला म्हणजे 6 तास, मग एवढा अख्ख्या दिवसामधला वेळ जो आहे त्याच्यापेक्षा पेशंट लवकर घरी जाऊन रिकवर करू शकतो.
नक्कीच. हं. नक्कीच. आणि जवळच्या जे कुठले आजूबाजूचे गावंसुद्धा असतील त्यांना खूप गरजेचं आहे इथं.
डायलिसिसचं प्रमाण आणि किडनी आजाराचं प्रमाण हे वाढलेलंच आहे आणि डायलिसिस डायबिटीज आणि ब्लड प्रेशर ह्या दोन आजारामुळे मुख्यत्वे होतो आणि हे आजार तुम्हालाही माहीत आहेत की वाढलेले आहेत.
हं.
त्याची काळजी न घेतल्यामुळे इव्हेंच्युअली त्यांना किडनी प्रॉब्लेम्स येतात आणि कुठेतरी दुर्लक्ष झालं तर मग ते डायलिसिसमध्ये जातं आणि डायलिसिस जर नाही केलं तर तुम्हाला माहिती आहे की मृत्यू पाहू शकतो पेशंट.
नक्कीच.
त्यामुळे डायलिसिसची गरज आहे आणि या बेल्टमध्ये I think हे सर्वात मोठं आणि टर्शरी केअर लेवलचं हॉस्पिटल असल्यामुळे इथेही सुविधाची गरज होतीच आणि त्या आज दिवस आलेला आहे की त्यांनी ती पूर्ण केलेली.
हं. नक्कीच.